CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नांदुरा ते मोताळा महामार्गावरील वरुड फाट्याजवळ रात्री 10च्या सुमारास अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्परने महामार्गावरच रेती टाकून पोबारा केला. मात्र महामार्गावर पसरलेल्या या रेतीवर घसरून दोन कारचा भीषण अपघात होऊन 4 जण जखमी झाले आहेत. रात्रीच्या सुमारास महामार्गावर रेती असल्याचं एका कार चालकाला न दिसल्याने त्याची कार 50 फूट नाल्यात कोसळून कार चालक जखमी झाला. तर दुसरी कार याच मार्गावरून जात असताना रेतीवरून घसरून पुलाच्या कठड्याला धडकून भीषण अपघात झाला. यात 3 जण जखमी झाले. बुलढाण्यात अवैध वाळू वाहतूक करणारे शेकडो ट्रक आणि टिप्पर बिना नंबर प्लेट व धोकादायक आणि भरधाव वेगाने रेती वाहतूक करत असतात आणि यामुळे आता सर्वसामान्यांचे जीव धोक्यात आल्याचे चित्र आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.